महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दु तुषारधवलया शुभ्रवस्त्रावृता या विना वरदंड मंडित करया शिवैपदमासना या ब्रह्मायुध शंकरा प्रभुदेवी देवी सदा वंदिता सामंतपादु सरस्वती भगवती निशे जड पहा. सर्व मंगल मंगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम श्री महागणपती नमः. कार्तिकी पुढे सर. दोघांनी उजव्या हाताचं हे बोट अनामिका पाण्यामध्ये बुडवायचं आणि डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदक स्पर्शामिहि नेत्रोदक स्पर्शामि नेत्रोदक स्पर्शामि. हरि ओम. स्वस्ति न इंद्रो दशरवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. हरि ओम. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदन सुलतं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणिः. हरि ओम. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं वायुस्त्वम् अग्निस्त्वं सूर्योस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हरि ओम श्री महागणपति नमः. हरि ओम. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हरि ओम. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. श्री महागणपती नमः. तीन पड्या पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथी पळी कामना सोडा. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. हात पुसा, हात जोडा, देवाला प्रार्थना करा. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम शंकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. हरि ओम. श्री कृष्णाय नमः. दोघांनी महागणपतीचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. प्रारंभे विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तू हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हिरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हरि ओम. श्री महागणपते नमः. दोघांनी लक्ष्मी नारायणाचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः. हरि ओम. श्री लक्ष्मी नारायणभ्यो नमः.
वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. हरि ओम. श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. दोघांनी उमा महेश्वराचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री पार्वती परमेश्वराभ्यो नमः. हरि ओम. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी जळाली, कारण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. हरि ओम. श्री उमा महेश्वराभ्यो नमः. श्री उमा महेश्वराभ्यो नमः. सावित्री ब्रह्माचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. हरि ओम. श्री सावित्री ब्रह्माभ्यो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री सावित्री ब्रह्माभ्यो नमः. हरि ओम. आपापल्या आई वडिलांचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री मातृभ्यो नमः. श्री पितृभ्यो नमः. दररोज ज्या देवतेची आपण पूजा करतोय, प्रार्थना करतोय, नामस्मरण करतोय, त्या देवतेचं स्मरण करायचं. हरि ओम. श्री इष्टदेवताभ्यो नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम. श्री इष्टदेवताभ्यो नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यावरं पुंडरीका यदातो मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. हरि ओम. श्री इष्टदेवताभ्यो नमः. दोघांनी रुक्मिणी पांडुरंगाचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यो नमः. हरि ओम. हरि ओम. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यो नमः. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री कुलदेवताभ्यो नमः. आपल्या ग्रामदेवतेचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवतेचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. आपल्या श्री गुरूंचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम. श्री गुरुवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. वरुण देवताभ्यो नमः. प्रजापती देवताभ्यो नमः. आपल्या स्थान देवतेचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. हनुमंताचं स्मरण करायचं. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री स्थान देवताभ्यो नमः. रुक्मिणी पांडुरंगाचं स्मरण करायचं. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमा मंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं तिष्ठिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. हरि ओम. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. दत्तगुरूंचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री दत्त महाराज की जय. प्रभू रामचंद्रांचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. हरि ओम. श्री स्थान देवताभ्यो नमः. श्री वरुण देवताभ्यो नमः. श्री प्रजापती देवताभ्यो नमः. सर्वभ्यो देवभ्यो नमो नमः. सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. निर्विघ्नम अस्तु. हातामध्ये दोघांनी अक्षदा घ्यायच्या.
हात जोडायचे, देवाला प्रार्थना करायची, महागणपतीचं स्मरण करायचं. सुमुखच्च एकदंतस्य कपिलो गजकर्णः लंबोदरच्च विघ्नविघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि ये पठेष्वपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रमे संकटे च विघ्नस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायत सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम. येषा हृदयस्थो भगवान मंगलितं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते दुर्गं स्मरामि. लाभस्तेषा जयस्तेषा कुतस्तेषा पराजयः येषामिन्दिवर्षां हृदयस्थ जनार्दनः. विनायकं गुरुवाणु ब्रह्म विष्णु महेश्वरण सरस्वती प्रणमदो सर्व कार्यार्थ सिद्धिते अभिस्मितार्थ सिद्धितो पूजितो ये सुरासुरे सर्व विघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये नमः. हरि ओम. श्री महागणपती नमः. श्री महागणपती नमः. दोघांनी गणपतीच्या तिथे अक्षता व्हायच्या, हात जोडायचे, देवाला प्रार्थना करायची, देवाला नमस्कार करायचा. हरि ओम. श्री महागणपती नमः. श्री महागणपते नमः. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुचि सर्वशुचिः. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुचि सर्वशुचिः. हरि ओम. ये बेटा सुरू कर. हरि ओम. अहं श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणद्वितीये परार्धे श्री विष्णुपदे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्त्रे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे गोदावर्या दक्षिणातीरे श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सरे विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायणे हे कार्तिक मासे कार्तिक मासे हे चतुर्दशी तिथौ शुक्लपक्ष चतुर्दशी दशी तिथौ शुक्लपक्ष.